नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो ही महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येत्या आषाढी अमावस्येला किंवा दीप अमावस्येला दिव्यांची पूजा कशी करावी, दीपपूजन का करावं, यामागचं काय महत्त्व आहे आणि या दिवशी म्हणजे या आषाढी अमावस्येला आपल्या घरात जे काही लहान मुलं असतात त्यांचं औक्षण का करावं, औक्षण करताना कोणता मंत्र बोलावा, याबद्दलची सगळी डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, खरं तर ती मला पूजा तुम्हाला क-, दाखवायची होती, पण काही गोष्टी आपल्या हातात नसतात. सो पण मी त्याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला देणार आहे, पूजा कशी करायची, कधी करायची, कोणत्या दिवशी करायची. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला सगळी पूजा कळेल आणि जे काही मंत्रस्तोत्र आहेत ते सुद्धा तुम्हाला माहीत होतील. तर बघा, या एक आषाढी अमावस्येला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. क या आषाढी अमावस्येला दीप अमावस्या देखील म्हटलं जातं, गतहारी अमावस्या देखील म्हटलं जातं आणि बोलीभाषेत या गतहारी अमावस्येचं गटारी अमावस्या आपण बोलीभाषेत म्हणत असतो. या गटारी अमावस्येला अनेक लोक मांसाहार करतात, धूम्रपान, मद्यपान, पार्टी अशा गोष्टी करत असतात. पण आपली संस्कृती सांगते की या ग या अमावस्ये दिवशी म्हणजेच या गतहारी अमावस्ये दिवशी किंवा दीप अमावस्ये दिवशी दिव्यांची पूजा करावी. कारण का बघा, या आषाढी अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासून श्रावण महिना चालू होतो, पवित्र महिने महिना चालू होतो आणि या महिन्यापासून सण, वार, व्रत, वैकल्यांचं महिना महिने चालू होतात आणि तिथून पुढे जे काही आहे ते सगळं मंगलमय वातावरण असतं. आपल्या घरामध्ये सण असतात, वार असतात किंवा व्रतवैकल्ये चालू होतात आणि त्यासाठी आपल्याला दिव्यांची गरज असते. म्हणून या आषाढी अमावस्येच्या दिवशी आपल्याला या पहिल्यांदा दिव्यांची पूजा करायची असते. जे काही आपल्या घरामध्ये दिवे आहेत, तुमच्या घरामध्ये एवढ्या लहानांपासून मोठ्यापर्यंत कितीही तुमच्या घरामध्ये दिवे असोत, समया असोत, त्या सगळ्या दिव्यांची, समयांची तुम्हाला पूजा करायची आहे. तर आता पहिल्यांदा काय करायचं, तो तर अमावस्या आहे शनिवारी, शनिवारी संध्याकाळी अमावस्या लागणार आहे, चार वाजून एकावन्न मिनिटांनी काहीतरी अमावस्या लागणार आहे आणि रविवारी संपणार आहे. रविवारी I think चार पाचच्या दरम्यान दरम्यान संपणार आहे. तर तुम्ही शनिवारी देखील ही दीप अमावस्या करू शकता, रविवारी देखील करू शकता. तुम्हाला ज्यावेळी शक्य असेल त्यावेळी तुम्ही दीप अमावस्या साजरी करू शकता. असं काही नाही की श शनिवारीच केली पाहिजे, सॉरी रविवारीच केली पाहिजे, शनिवारी नाही. शनिवारी देखील तुम्ही करू शकता, रविवारी देखील करू शकता. तर आता काय करायचं, आषाढी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमचं जे का घर आहे ते घर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा स्वच्छ करून घ्यायचं. घरातील जाळी, जळमट, केर, कचरा, अडगळ, भंगार जे काही आहे ते सगळं बाहेर काढायचं आहे. घर अगदी हलकं करायचं, स्वच्छ करायचं आहे. जाळी असेल, कोष्टी असेल, हे सगळ्या गोष्टी स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुमच्या घरात जे काही दिवे आहेत, दिव्यांचं दिवे छोटे मोठे जेवढे पण तुमच्या घरामध्ये दिवे आहेत ते दिवे जे आहेत गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. गरम पाण्यामध्ये का भिजत घालायचे? कारण का आपण बऱ्याच वेळा ते दिवे जे असतात की स्वच्छ केलेले नसतात, आपण सतत वारंवार वापरत असतो, त्याच्यावरती एक मळ साठलेला असतो. त्यामुळे जे तुमच्या घरामध्ये दिवे असतात, कधी कधी आपण काही दिवे वापरत पण नसतो, ते तसेच पडून असतात, ते सुद्धा तुम्हाला दिवे घ्यायचे आहेत आणि सगळे दिवे एकत्र करून पाण्यामध्ये भिजत घाला, गरम पाण्यात भिजत घालायचे. भिजत घातल्यानंतर त्यांना स्वच्छ करायचं. पितांबरीने असेल, तुम्ही ज्याने स्वच्छ करता त्याने दिवे स्वच्छ करायचे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी आपल्याला हे दीप अमावस्या साजरी करायचे. आता काय करायचं, सगळे दिवे जे आहेत एका ठिकाणी घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळच्या वेळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळी माता लक्ष्मी ज्यावेळी आपल्या घरामध्ये आगमन करत असते त्यावेळी आपल्याला ही दीपा अमावस्या साजरी करायची आहे. तर बघा, पहिल्यांदा तुम्हाला एक चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावरती लाल पिवळं वस्त्र अंथरायचं आहे छानपैकी. त्यानंतर कडेने रांगोळी काढायची आहे चौरंगाच्या त्यावरती. त्यानंतर आपल्याला जेवढे तुमच्या घरामध्ये दिवे आहेत, समया आहेत, आता समजा तुमच्या घरामध्ये दहा एकूण सगळे मिळून समया दिवे सगळे मिळून दहा दिवे दहा समया आहेत, तर तुम्हाला प्रत्येक समईखाली प्रत्येक दिव्याखाली थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहेत. प्रत्येक ही समई ठेवलाय तर ह्याच्याखाली थोडे तांदूळ, म्हणजे त्या दिव्याचं आसन म्हणून प्रत्येक समईखाली प्रत्येक दिव्याखाली आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ ठेवल्यानंतर त्याच्यावरती तो दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर अशा प्रकारे प्र सगळे दिवे तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यामध्ये दोन वातींची एक वात करू शकता, एक वात घालू शकता, त्यामध्ये वात घालायची आहे. त्यानंतर तुम्ही तेल, मोहरीचं तेल टाकू शकता, आपलं साधं खाण्याचं तेल टाकू टाकू शकता. त्यानंतर हे सगळे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. प्रज्वलित केल्यानंतर प्रत्येक दिव्याची तुम्हाला पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षदा प्रत्येक दिल दिव्याला वाहायचं, एक फूल प्रत्येक दिव्याला वाहायचं. मी साईडला तुम्हाला इमेज पण दाखवेल, तशा प्रकारे तुम्हाला करायचे आहे. तर प्रत्येक दिव्याची तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर कणकेचे पाच दिवे तुम्हाला करायचे आहेत. पाच दिवे तुम्हाला कराय कणके जे आपण कणकेचे दिवे असतात तर कणकेचे पाच दिवे तुम्हाला करायचे आहेत. त्यात मीठ घालायचं नाही किंवा हळद वगैरे काही घालायचे, नुसतं पिठाचे तुम्हाला पाच दिवे करायचे आहेत. त्या ते पाच दिवे जे आहेत ते सुद्धा तुम्हाला तिथे पूजन करायचं आहे. त्याची सुद्धा पंचोपचार पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. पाच करू शकता, सात करू शकता, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही करू शकता. त्या दिव्यांमध्ये तू जे आपण कणकीचे दिवे केलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे आणि बाकीचे जे दिवे आहेत त्यामध्ये तुम्ही तेल टाकू शकता. पण जे आपण कणकीचे दिवे केले आहेत त्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे आणि त्या दिव्याने ते कणकीचे जे दिवे आहेत ते तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत आणि त्या दिव्याने तुम्हाला बाकीचे जे दिवे आहेत, बाकीचे जे देव आहेत आपले, त्या सगळ्यांना तुम्हाला ओवाळायचं आहे आणि ओवाळताना तुम्हाला प्रार्थना करायची आहे, हे दीपा, दीपा म्हणजे काय, दिवा, हे दीपा तू तुझ्यासारखा प्रकाश माझ्या आयुष्यामध्ये येऊ दे. माझ्या आयुष्यामध्ये जे काही अंधारमय वातावरण झालेलं आहे, माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही संकट संकटं येत आहेत, समस्या येत आहेत, दुःख येत आहे, अडचणी येत आहेत, यामुळे माझं आयुष्य जे झालेलं आहे अंधारमय झालेलं आहे. प्रकाशाची वाट माझ्या प्रकाशाचा झोत माझ्या आयुष्यामध्ये येऊ दे. तुझ्यासारखा प्रकाश, तुझ्या भोवता भोवतीने जसा प्रकाश आहे तशा प्रकारे माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा प्रकाश येऊ दे. अशा प्रकारे मनोमन प्रार्थना करायची आहे आणि माझ्या आयुष्यातला जो काही अंधार आहे तो नाहीसा होऊ दे, घरामध्ये सुखसमृद्धी येऊ दे. अशा प्रकारे सगळी चांगली प्रार्थना मनोमन तुम्हाला करायची आहे. आणि ती प्रार्थना करत असताना तुम्हाला शुभं करोति कल्याणम, शुभं करोति कल्याणम ही जी काही आपली प्रार्थना आहे आपण जी संध्याकाळच्या वेळी म्हणत असतो ती सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे. आणि ती म्हणत असताना तुम्हाला ते आपण जे कणकीचे पाच दिवे केलेले आहेत त्याने तुम्हाला त्या त्या बाकीच्या दिव्यांना आणि आपल्या सगळ्या देवांना ओवाळायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक एक एक्स्ट्रा एक पंती घ्यायची आहे किंवा एक कणकेचा दिवा केला तरी चालेल. आता ही झाली दिव्यांची पूजा किंवा म्हणजे आपल्या देवांची पूजा, दिव्यांची पूजा. त्यानंतर आपल्या घरात जे काही लहान मुलं आहेत त्यांचंसुद्धा औक्षण करण्याला या दिवशी खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या घरातील आता ही दिवे ओवाळताना तुम्हाला ही प्रार्थनासुद्धा करायची आहे की माझ्या घरातील जी काही इडा आहे, पीडा आहे ती टळून जाऊ दे, घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे, अशा प्रकारची सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ही सगळी पूजा करून झाल्यानंतर तुमच्या घरात जेवढे लहान मुलं आहेत, एक दोन, त्या सगळ्यांचं तुम्हाला औक्षण करायचं आहे. तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, तुम्ही कणकेचा घेतला तरी चालेल आणि आपल्या घरातले साधा जो दिवा असतो तो घेतला तरी चालेल. तर पण ज्यावेळी आपण मुलांचा औक्षण करतो त्यावेळी तुम्हाला त्यामध्ये तूप टाकायचं नाही. ज्यावेळी आपण देवांची किंवा दिव्यांची पूजा करत असतो त्यावेळी त्या त्यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता, पण ज्यावेळी आपण मुलांचं औक्षण करत असतो त्यावेळी तुम्हाला त्यामध्ये तूप टाकायचं नाही, तेलाच्याच दिव्याचं औक्षण तुम्हाला करायचं आहे. आता मुलांचं औक्षण करताना तुम्हाला सुद्धा तुम्हाला शुभं करोति कल्याणम हाच मंत्र बोलायचा आहे किंवा शुभं करोति कल्याणम तुम्ही पूर्ण देखील म्हणू शकता. दिव्या दिव्या दीपत्कार हे जे काही आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. आपली शुभं करोति सगळ्यांना पाठ असते तर ते शुभं करोति तुम्हाला म्हणायचं आहे आणि पूर्ण आपल्याला मुलांचं असं औक्षण करून घ्यायचं आहे आणि देवाला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाच्या मुला माझ्या मुलाला निरोगी आयुष्य लाभू दे, माझ्या मुलाच्या मागे जी काही इडापिडा आहे ती टळून जाऊ दे, त्याला सुखी समृद्धी समृद्ध आयुष्य मिळू दे आणि त्याच्या आयुष्यामध्ये प्रकाश प्रकाश येऊ दे. अशा प्रकारे तुम्हाला देवाला प्रार्थना करायची आहे आणि मुलांचं देखील औक्षण करायचं आहे. तर अशा प्रकारे ही दीप अमावस्या आपल्याला साजरी करायची आहे. अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. खरं तर मला खूप इच्छा होती पूजा तुमच्यासोबत शेअर करायची, पण असो काही गोष्टी आपल्या हातात नसतात. तर अशा प्रकारे तुम्हाला ही दिव्यांची दीप अमावस्या साजरी करायची आहे. या दिवशी बरेच लोक मांसाहार करतात, धूम्रपान, मद्यपान करतात, कारण त्यांना असं वाटतं की ही अमावस्या म्हणजे गटारी अमावस्या, ह्या दिवशी आपण मांसाहार करायचा, पार्टी करायची, एन्जॉय करायचं. पण या मग यामागे आपली संस्कृती काहीतरी वेगळंच सांगत असते आणि आपण काहीतरी वेगळंच करत असतो. पण त्या लोकांना जे काही करायचं आहे ते करू दे, घरातले इतर काय करायचं आहे त्यांना करू दे, पण तुम्ही तुमची संस्कृती जपा, तुमच्या मुलाबाळांसाठी, तुमच्यासाठी. बघा, आपण या गोष्टी पाळत गेलो तर अर्थात आपली मुलांना देखील हे संस्कार दिसतील, पुढे ते आचरणात आणतील. म्हणून आपल्याला ही दीप अमावस्या अशा प्रकारे साजरी करायची आहे. प्रत्येक दिवा तुमच्या घरामध्ये जेवढे पण दिवे आहेत त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. साईटला मी तुम्हाला इमेज देईल, त्या प्रकारे तो त्या प्रकारे तुम्ही मांडणी देखील करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सेवांसोबतच स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.